लोणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक 19 जानेवारी रोजी सांस्कृतिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात पार पडला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद माध्यमिक आणि कनिष्ठ विद्यालयात दिनांक 20 जानेवारी रोजी स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून दिले. स्नेहसंमेलनात विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये विशेष आकर्षण ठरले ते छावा चित्रपटातील देखाव्याचे प्रभावी सादरीकरण. या देखाव्याने संपूर्ण कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही या सादरीकरणात सहभाग घेतल्याने कार्यक्रम अधिकच प्रभावी झाला. छावा चित्रपटातील देखावा यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत प्राध्यापक अजय चव्हाण सर, औरंगजेब यांच्या भूमिकेत रितेश आंबेकर सर, या देखाव्याची वेशभूषा मेकअप नितीन धोंगडे सर यांनी केले. विराज जगताप, प्रतीक जगताप, नैतिक खिरडकर, स्वराज साबळे, देवेंद्र मुंदे, पवन गुडे, पृथ्वीराज चव्हाण, संस्कृती लोणकर अभिनय, वेशभूषा आणि संवाद फेक यामुळे उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचे ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले. अशा या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढून त्यांच्या सर्वांगीण विकासास चालना मिळते, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. Rajniti warta Marathi.